Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अ, एक गाणं आहे असं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. याचा अर्थ असा होतो, जसं जसं कर्म असतंय त्या हिशोबानं त्याला फळ दिलं जातं देवाकडून. मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तुम्ही कसं असतं माहिती आहे का, जर तुमचं कर्म चांगलं असलं, उदाहरणार्थ तुम्ही चोरी लांडी लबाडी न करता जीवन जर जगत असला तर देव तुम्हाला चांगलं फळ देणार. चोरी लांडी लबाडी न करता जर जीवन जगत असेल तर तुम्हाला देव चांगलं फळ देणार. जर तुम्ही कोणाची चोरी कोणाची लांडी लबाडी करत असला की देव तुम्हाला दुःखच देणार. कितवर जोपर्यंत तुम्ही केलेला कर्म त्याचं फळ कसं असतं, कर्म जे केलेलं असतं त्याचं फळ तेव्हा मिळतं. ज्यावेळेला तुम्ही लोकांची लांडी लबाडी करता त्यावेळेला तुम्हाला ते तुम्हाला कोणत्याही रूपात फळ भेटलं जातं. मग कोणतं तुम्ही जर कोणाचं चोरलं काय, चोरी केल्यानंतर त्याची शिक्षा काय असती, जोपर्यंत ते घेतलेले चोरीचे पैसे जोपर्यंत प-, संपत नाही तोवर तुम्हाला खूप आनंद वाटतो, मी चोरी केल्या मला कुणी बघितलं नाही बरं का. त्या माणसाला असं वाटतं की मी चोरी केल्या मला कोणी बघितलं नाही. आता आत्मा तो बघतो आपल्याला, तो सांगतो अरे हे घेऊ नको, हे वाईट आहे, हे करू नको, हे वाईट आहे. पण ह्यो या आत्म्याचं ऐकत नाही, तो फक्त आपल्या मनाचं ऐकतो. मनाचाला दोन मन असते, एक चांगलं मन असतं आणि एक वाईट मन असतं. चोरी करायला गेलं चोर चांगल्यावर चांगलं मन म्हणतंय चोरू नकोस, तुझं चांगलं होणार नाही. एक वाईट चांगलं वाईट मन असतं, ते काय म्हणतं, चोर काय होत नाही, जा होईल तेव्हा बघायला येईल, पण आत्ता भेटलंय सोडू नकोस, आपल्याला चान्स सोडू नकोस, परत तुला हा चान्स मिळेल नाही मिळेल गॅरंटी नाही, उद्या मेलास तर काय. पण हे चोर हे दुसरं मन सांगत असतं, जे वाईट मन असतं ते तुम्हाला सांगतं. मग ह्याची शिक्षा कशी असती, चांगल्या मनानं आपल्याला उपदेश केलेला असतो की हे घेऊ नको वाईट आहे. आणि दुसरं जे मन असतं का नाही, जे आपलं स्वार्थी मन, आपण त्याचं ऐकतो, ते मन ऐकल्यानंतर त्याचा परिणाम परत आपल्याला वाईट भोगायचा. मी माझ्यावरून अनुभव घ्या, वयाच्या सव्वीस वर्षी मला पॅरालिसिस झालाय. मला माझं एक मन म्हणायचं, एवढा पळू नकोस, हत्या करू नकोस, कोणत्याही जीवाला मारू नकोस, कोणत्याही जीवाचा पाप घेऊ नकोस. पण एक मन म्हणायचं, एक मन सांगायचं, एक मन म्हणायचं मार, जवा वेळ येईल तेव्हा बघू.
बरं का. ज्या वेळेला आपल्या वेळ येईल त्या वेळेला बघू काय असेल ते, पण मार हे जाता कामा नये. असं मी आजपर्यंत ऐकत आलो, म्हणून मला वयाच्या सव्वीस वर्षी पॅरलेस झाला. पण काही लोक देव माणसं, माझा ताना बापू, आता पुण्याला आहे त्यांचं बापू, त्यांचा मुलगा सूरज, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझ्या बापून माझ्या वडिलासारखी माझ्या बापून काळजी घेतली, माझी वडिलांच्यासारखी काळजी घेतली माझ्या बापून. मी माझं काय दुखलं खुकलं तर मा त्या माणसानं मला माझ्यासाठी जीव अर्पण केला, माझ्यासाठी सगळं काय त्या माणसानं केले. मी त्या माणसाला आयुष्यभर कधी विसरू शकत नाही, पण त्या माणसानं केलेले उपकार कधीच मी विसरणार नाही. मग त्यानं केलेलं चांगलं कर्म, गरिबाची सेवा, बापूने केलेले चांगलं कर्म म्हणून आज देवाने त्यांना चांगली नोकरी दिली. मी केलेलं वाईट कर्म म्हणून मला वयाच्या सव्वीस वर्षी प्यारले झाला. हे लक्षात घ्या. हे मला सांगायचं आहे, तत्वज्ञानी नाही, नाहीतर मी कुठला एवढा मोठा असा कीर्तनकार वगैरे कोणी नाही. फक्त मला हे सांगायचं आहे, सुख म्हणजे स्वर्ग आणि दुःख म्हणजे नरक. याच गोष्टीचा मला फक्त अनुभव द्यायचा आहे की सुख आणि दुःख काय असतं. सुख म्हणजे स्वर्ग असतो, क्षणिक सुख, आणि दुःख हे नरकासारखं असते. कष्ट करा बरं का, माझ्या बोलण्याचा उद्देश लक्षात घ्या. तुम्ही तुम्ही किती कष्ट करा, तुम्हाला हे सुख मिळत नाही. सुख काय क्षणापुरतं असते, म्हणजे ते आनंद जो असतो का नाही तो स्वर्गासारखा असतो, आणि दुःख हे नरकासारखं असते. नेहमी ध्यानात ठेवा. सुख हे क्षणिक आहे या लोकांना माहीत नाही, पण दुःख हे पारंपरिक आहे. दुःख हे नरकाची यातना जे घडवणार तेच दुःख असते. जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे घ्यावे जाणूनही सत्वर, जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर. याचा अर्थ अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितला मित्रांनो. जर हा मित्रांनो अर्थ जर तुम्हाला समजला असला त्या व्हिडिओला माझ्या नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.